नमस्कार मंडळी, शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकात रोज वापरात येणाऱ्या पण गुणधर्मांनी खूप समृद्ध असलेल्या कढीपत्ता या झाडाविषयी महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. कढीपत्ता हे झाड लहान ते मध्यम आकाराचे असून उष्ण आणि दमट हवामानात चांगले वाढते. घराच्या परसात, शेताच्या बांधावर किंवा कुंडीतही कढीपत्ता सहज तुम्ही लावू शकता. कढीपत्त्याची पाने सुगंधी असून फोडणीमध्ये टाकल्यावर जेवणाला अस्सल अशी चव आणि सुगंधित वास येतो. पण कढीपत्ता केवळ चव देण्यासाठीच नाही तर आरोग्यासाठी खूप उपयुक्त देखील आहे. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, फायबर आणि अँटीऑक्सिडंटची भरपूर प्रमाणात भरमार असते. तो पचन सुधारतो, गॅस आणि ॲसिडिटी कमी करतो, तसेच केस गळणे, पांढरे केस आणि कोंडा यावर देखील चांगलाच उपयोगी ठरतो. आयुर्वेदानुसार कढीपत्ता रक्तशुद्धीकरणामध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतो आणि मधुमेह म्हणजे साखर नियंत्रणात ठेवण्यास सुद्धा मदत करतो. सकाळी उपाशीपोटी पाच ते सहा पानं तुम्ही कढीपत्त्याचे खाल्ल्यास तुम्हाला उर्वरित आरोग्यामध्ये चांगलाच फायदा दिसून येतो. मंडळी, कढीपत्ता हे स्वयंपाकघरातील एक छोटे झाड असले तरी त्याचे फायदे खूप मोठे आहेत. अशीच उपयुक्त आणि शेताशी निगडीत माहिती पाहण्यासाठी शेतशिवार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.